छान असे पोहे खाऊन दिवसाची सुरुवात झालेली आणि ऑफ होता, म्हणजे अचानक घेतलेला. lalliचा मला अचानक कॉल आला आदल्या दिवशी रात्री की पुण्यात जायचं, येतेस का म्हणून. तर मी ऑफसाठी रिक्वेस्ट टाकली आणि ती एक्सेप्ट झाली आणि मला ऑफ मिळाला. तर छान अशा वातावरणामध्ये आम्ही मस्त दुपारी 12 वाजता जर्नी स्टार्ट केली आणि व्लॉगला स्टार्ट करायला मिळालंच नाही, थोडीशी घाई झाली त्यामुळे. तर आम्ही कोथरूड येथे गेलेलो आणि तिथे lalliच्या बहिणीच्या घरी गेलो. तिथे गेलो, गेल्या गेल्या तिने आमच्यासाठी जेवण बनवून ठेवलेलं, छान असं चिकन वगैरे सलाड. गेल्या गेल्या तिने डायरेक्ट ताटावरतीच बसलो, थोड्याशा गप्पा वगैरे मारत छान असं जेवण केलं. सुंदर पद्धतीचं चिकन, चपाती, काकडी, लिंबू, कांदा सगळं छान असं होतं, राईस होता, ते असं खाल्लं आणि त्यानंतर आम्ही निघालो जायला बाहेर.
Hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची Queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा दुपारी स्वागत आहे. आणि माझ्यासोबत आहे इथे lalli. आम्ही आलो पुण्यामध्ये कोथरूड येथे आणि आता आम्ही गाडी इथे लावली आहे lalliच्या बहिणीच्या घरी आणि मंडईत चाललोय तुळशीबाग वगैरे. तर मेट्रोने ट्रॅव्हल करणार आहे मी फर्स्ट टाइम. तर माझ्यासोबत तुम्हाला ही जर्नी शेअर करते मी. सो कनेक्ट राहा चॅनलवरती, स्टे ट्यून. एक्सक्लेटर आहे त्याच्यावर lalli घाबरती यायला. चल ना, मी घेते, मी घेऊन जाते, चल. lalliची बहीण गेली आणि इकडे lalli घाबरतीये. चल ना, मी घेऊन जाते.
तुम्हाला पाडशील.
नाही पडत, चल.
तुझी हाईट बघ, माझी हाईट.
अरे नाही पडत, हळूच पाय ठेव, चल चल ना, मी सांगते, चल तर टाक पाय, सरळ उभी राहा, फक्त तोल नको हे करू.
बघा. कोमे.
lalli बघ गाईज कशी घाबरतीये. बस सोबत पाय टाक. येडी. लय येडी. हे नाही, मॉलमध्ये काम करते बर काही पोरगी, मॅकडॉनल्ड्स मध्ये काम करते, मॅनेजर आहे आणि मॅनेजरला इथं यूज करता येत नाही का पळतीये पण.
इज्जत नको घालू.
हे बघा गाईज, आपण काय यूज करतो. चल चल पाय टाक वरती. आपण काय यूज करतो पाय वगैरे दुखावे ना म्हणून, आणि ही पोरगी पळत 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 वरती चालली आहे. कसं वाटलं lalli? Ticket इथं काढतात का?
तिकीट काढायचं पण काढायचं. तंबाखू देईन बरं का? तंबाखू नाही ना.
ए होत की नाही?
जा थोडं स्कॅन. नाही होत स्कॅन.
मला काय माहित का असं हे.
तसं स्कॅन केलं मग झालं नाही तुमचं, काय करू आम्ही? अगेन एक्सक्लेटर वरती आम्ही आणि याचा स्पीड पण थोडा जास्त आहे. जाऊ दे, आतमध्ये काढू आपल्या दोघींचा फर्स्ट मेट्रो ट्रॅव्हलिंग.
आली पण
टेन्शन आलं, आपण माहित नाही. मी पण खरंच पहिल्यांदा आले.
मला पण नाही माहित. मग ती सांगते का तुम्ही या म्हणून.
रामवाडीच आहे नाव आहे त्याच्यावर.
हो हो.
विचारलं ना बबड्या.
हो बाई.
अरे यांचे
थांब ना, दरवाजा उघडतात ते थांब जरा.
तिथं आहे का? तिथं पण जागा आहे, चल बसू आपण.
सो आम्ही आयडियल कॉलनी ते जिल्हा न्यायालय तिथपर्यंतचा प्रवास केला. त्यानंतर ना अंडरग्राऊंडला गेलो, तिथून परत आम्ही मंडईसाठी बसलो. तर आमचं एकच तिकीट होतं, पर पर्सन 25 रुपीज. आणि छान असं खर्च, खूप जास्त खर्च केला आहे मेट्रोवाल्यांनी, म्हणजे आपल्या सरकारने मेट्रोसाठी. आणि छान पद्धतीचं ट्रॅव्हलिंग आहे. मी फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स केलं म्हणून तुम्हाला सांगते, मजा आली मला. जसं की तुम्हाला आधी फुटेज तुम्ही पाहिलं असेल, सुंदर पद्धतीने मस्त आम्ही एन्जॉय वगैरे केला आणि छान वाटलं. जरा एवढा हाईटवरनं ट्रॅव्हल करायला मस्त वाटलं. मेट्रो पण खूप सुंदर आहे आतमधून बघायला आणि स्टेशन वगैरे पण क्लिनिंग, त्यांची चेकिंग वगैरे खूप सुंदर पद्धतीने आहे, खूपच जास्त सुंदर. तर अशा पद्धतीने स्टेशन वगैरे पण असं एअरपोर्टला आल्याचा फील आला होता. आणि त्यानंतर पोहोचलो मंडईमध्ये. तर संक्रांत असल्याकारणाने मंडईमध्ये छान असं वाण वगैरे होतं, तर त्यापासूनच सुरुवात केली. आणि इथे मला भातुकलीचा खेळ वगैरे दिसला, तर म्हटलं त्याचाही शूट घेऊ, जर लहान मुलं वगैरे असतील तर, किंवा लग्नामध्ये वगैरे पण झालीवरती देतात भातुकलीचा खेळ, तर तिथे देण्यासाठी असं छान असं मंडईमध्ये भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. तर तिथे आम्ही वाण घेण्यासाठी गेलेलो, त्या शॉपमध्ये मला हे सगळं दिसलं, तर मग मी ते तुमच्यासाठी शूट केलं. आणि इथं आरती करताना जे घुंगरू घालतात बोटांमध्ये आणि टाळ्या वाजवतात, तर ते पण होतं, ते तुम्ही घेऊ शकता. नंतर न तिळगुळ होते संक्रांतीसाठीचं, तर सुरुवातच संक्रांतीच्या गोष्टींनी केलेली आहे. पुढे खूप साऱ्या गोष्टी आहेत पाहण्यासारख्या. तिथून पुढे गेलो तर कपडे मार्केट वगैरे, तर तुम्ही इथे बघू शकता बऱ्यापैकी छान छान असं कलेक्शन होतं. संक्रांतीमुळे सगळ्यात जास्त ब्लॅक कलर ट्रेंडिंगला होता तिथे हायलाईट केलेला आणि विकण्यासाठी त्यांनी ठेवलेला. पुढे जाऊन ट्रेडिशनल कुर्ती होत्या. इथे माझ्या साईजची कुर्तीच नव्हती, मला खास करून संक्रांतीसाठी घ्यायची होती, मग मी सिम्पलमध्ये घेतली आहे, ती तुम्हाला पुढे बघायला मिळेल. त्यानंतर वन पीस वगैरे हे ते बाकी गोष्टी तर खूप साऱ्या होत्या, पण जास्त करून ब्लॅक कलर वगैरे होता. मुलांसाठी पण बऱ्यापैकी ऑप्शन्स होते तिथे, टी शर्ट वगैरे ते पण थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नंतर बॅग वगैरे, परत न्यू आलेले कानाचे ते बेल्ट, त्यानंतर फुलं, हलव्याचे दागिने, कुर्तीज होत्या ऑफरमध्ये, बॉटल्स, खूप साऱ्या गोष्टी होत्या. त्यानंतर घरी जाण्यासाठी निघालो आम्ही. त्यावेळी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं बाहेरूनच आणि तांबडी जोगेश्वरीचं ग्रामदेवता त्यांचं पण दर्शन घेतलं. नंतर न मीटरवरची रिक्षा केली. येताना म्हटलं नको, मेट्रो खूप छान आहे, पण प्रॉब्लेम असा होतो की मेट्रोमध्ये उतरून चढूनच खूप जास्त वेळ जातो. त्यामुळे आम्ही जाताना रिक्षाने जाण्याचा डिसिजन घेतला. आणि इथे आमच्या डोळ्यासमोर एक गाडी एवढी जोरात ठोकली, बेकार. पुण्यात गेलो तर lalliने जुगाड केला.
सो निघालोय आम्ही घरी जायला. आमची जर्नी स्टार्ट झाली आहे कोथरूड मधून आणि बघू ऑन the way काय होतंय अजून आणि दाखवते तुम्हाला. तू गाडी चालव नाही तर मला घरी नेशील. सो जातो आम्ही आता हळूहळू, ट्रॅफिक लागतं म्हणून थोडं उशिराने निघालोय. मस्त आता लॉंग ड्राईव्ह पण झाली आमची, शॉपिंग पण झाली. घरी गेल्यावर दाखवते माझी शॉपिंग.
मी पहिला पोटोबा करते, नंतर विठोबा, नंतर सांगते Komal बद्दल.
खायला थांबलोय गाईज आम्ही.
खूप भूक लागली. तसं बहिणीने खायला घातले मला तसं, पण मला स्पायसी खायचं आणि चायनीज माझं फेवरेट आहे.
आता आम्ही इथं ऑर्डर केले, उलटी ऑर्डर दिली आम्हाला. आधी राईस दिलाय आणि स्टार्टर नंतर इथं सगळं उलटे लोकच भेटतात आम्हाला.
<laughs> आयुष्यात आमचं उलट चाललंय.
मावशीला त्या धर. एवढी VIP पोरगी येईल एवढा टाइम झालाय की पाणी खाली मागवलंय, वरती आली नाही पाणी प्यायला.
बाबा बॉटल खोला ना माऊ, काय करू?
कशा माऊला दे बॉटल खोलून.
माझं हेल्मेट पडायचं नाही तर मागच्या मागं पाणी प्यायला गेलं.
सो छान असं फिरून आलो आम्ही, थोडी शॉपिंग पण केली, जमलं तर दाखवेल तुम्हाला. आणि आता उशीर झालाय भरपूर, 10 तर वाजले असेल, 9:30 10 9:30 झालेत.
9:30 झाले, 9:45.
मग आता जाते वरती, ही पण घरी जाईल. आणि काय नाही, आजचा ब्लॉग इथेच संपवते. जर शॉपिंग बघू दाखवली तर दाखवेल थोडीफार.
आणि आराम करते. उद्या परत जॉबला जायचं आहे. सो भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care and keep smile.
Good night, take care.
Good night, हसत राहा. मध्ये मी एक ही कुर्ती घेतली आहे, हत्ती प्रिंटवाली मस्तपैकी शॉर्ट कुर्ती. तर ही एक घेतली आहे, म्हटलं 26 जानेवारीला वेअर करू शकते मी म्हणून. नंतर ही एक घेतली एक ब्लॅक, भरपूर सारे शेड होते पण मला 26 जानेवारी आणि संक्रांतीला घालण्यासाठी हवं होतं म्हणून. तर ही एक ब्लॅक कुर्ती घेतली आहे मी. आणि नंतर एक बेल्ट घेतला आहे, जॉबला जाण्यासाठी बेल्ट नव्हता, म्हणजे जॉबवरती इन करावी लागते माहितीच आहे तुम्हाला, तर त्यासाठी एक छान असा बेल्ट घेतला आहे. त्यानंतर सॉक्स घेतलेत 4 जोड, हे पण ब्लॅक लागतात मला जॉबवरती जाण्यासाठी म्हणून, तर हे सॉक्सचे जोड घेतलेत. नंतर ना इकडे इयरिंग्स घेतल्या ते मस्त, ही थोडी फॅन्सीमध्ये घेतली आहे. ही एक रिंग आहे आणि ही पण एक डिसेंट अशी सिम्पल. आणि एक नेक पीस घेतलाय. आणि इकडे आहे एक वन पीस गाऊन आहे, म्हणजे हा खूप लॉंग आहे. तर हा ह्याचा पूर्ण लुक तुम्हाला अपकमिंग व्लॉग्समध्ये बघायला मिळेलच थोड्या टाईम नंतर. तर हा एक आहे, ह्याचा फुल लुक नाही दाखवते मी आता तुम्हाला, हे तुम्ही नंतर ना तुम्हाला फोटोज आणि व्हिडिओज दिसतीलच. सो एवढीच अशी शॉपिंग आहे, बाकी काय नाही, जास्त काही खरेदी नाही केली.